काय भावना आहेत विशेषतः या ठिकाणी सर्वप्रथम आमच्या भारतीय जनता पार्टी पक्षाचे वरिष्ठ आदरणीय फडणवीस साहेब तसेच आमचे रवींद्रजी चव्हाण साहेब तसेच या ठिकाणी आमचे पालकमंत्री जयकुमारजी भोरे साहेब सचिन दादा कल्याणजी पी साहेब आमचे आमदार देवेंद्रदा कोटे साहेब सुभाष बापू साहेब आणि आमचे विजय कुमारजी देशमुख साहेब आमचे अध्यक्ष तसे आमचे गटनेते नरेंद्र काळे यांचे सर्वप्रथम सर्व वरिष्ठ पक्षातील सर्व वरिष्ठांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो माझ्यासारख्या व्यक्तीला या ठिकाणी माफ म्हणून या ठिकाणी संधी दिली आणि या ठिकाणी मी सोला करण्याचा प्रयत्न केला काय विकासाचे मुद्दे जे आहेत आपण सोलापूर राजधान पाणी रस्ते सोलापूर शहर सोलापूर शहरवासियांना भारतीय जनता पार्टीवर अतिशय विश्वास टाकून या ठिकाणी बहुमत या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे आणि त्या विश्वासाला सारून आम्ही आमच्या पाठीमाग आमचे नेतृत्व आमचे आमचे पालकमंत्री आमच्या सोबत आहेत आणि सोलापूर शहराचा या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून सोलापूर शहराने या ठिकाणी आम्ही जास्तीत जास्त पाण्याचा विषय असेल या ठिकाणी डीपी रस्त्यांचा विषय असेल शहर स्वच्छतेचे विषय असतील आणि ग्रीन झोनचा विषय असेल या ठिकाणी आम्ही आणि मुख्य मी कसं हे करू सोलापूरकरांसाठी या ठिकाणी प्रयत्न प्रयत्न सरकार आपण बिनविरोध लाव यासाठी विरोधी पक्षातले ज्या लोकांनी अर्ज भरलेले होते ते अर्ज त्यांनी स्वतः माघार घेतलेले आता त्यांनी सामान्य समोर विरोधी पक्ष नेता व्हावं यासाठी आपण प्रयत्न करायचं या ठिकाणी आम्ही सर्वप्रथम आम्ही बसून त्यांनी जे आम्हाला अर्ज जे आणि रिक्वेस्ट केली त्या ह्याच्यावर आम्ही बसून चर्चा करून या ठिकाणी निर्णय <स्थाँगा> <आगा। स्थाँगा> <स्थाँगा>